म्हणजे
आहेस का तू? मग कुठे माझं पिल्लू आला आमच्या गाडीत.
ए राहते अगं, रडत नाही काय. भैयाकडे तर दिवसभर होत त्या दिवशी.
आ.
नटी सोना.
शोनू, आपण आता चाललोय पंचगंगा नदीवर.
त्या बाळाचं बारश करायला.
नदीवर आम्ही बारसं करणार आहे बाळाचं.
कोण आहे?
आमच्या पिल्ल्याचं बारसं, बारशाचा एक जो विधी असतो तो विधी करण्यासाठी आपण आता नदीवर चाललेलो आहोत.
सगळे नवीन दिसायले.
तर आज आहे या गोंडस बाळाचं बारसं. तर हे बाळ आहे माझ्या चुलत बहिणीचं सोनालीचं. सो हे बारसं वेगळ्या विधीप्रमाणे करण्यात येणार आहे. तर आपल्याला माहिती आहे, आपण प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या परंपरानुसार, वेगवेगळ्या विधीनुसार आपण गोष्टी करत असतो, आपले कार्यक्रम करत असतो. तर हे देखील बारसं अशाच वेगळ्या विधीप्रमाणे नदीच्या किनाऱ्यावर करणार आहे. तर या व्हिडिओतून किंवा या कार्यक्रमातून आम्हाला हे नाही सांगायचं की अंधश्रद्धा किंवा काही केलं जात आहे. तर प्रत्येकाची श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेनुसार आपण मनापासून एखादी गोष्ट मागितली किंवा मनापासून नवस केला आणि ती पूर्ण झाली की आपलं काम असतं की ते देवाला काय म्हणायचं, नमस्कार करायचं किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टीला तिथं जाऊन पाया पडायचं आणि आपली इच्छा पूर्ण झाली म्हणून आभार मानायचे. तसंच ह्या व्लॉगमध्ये, तसंच ह्या व्हिडिओमध्ये जे काही आम्ही नवस बोललेला आहे तो पूर्ण झालेला आहे आणि त्यासाठी या नवीन विधीप्रमाणे आपण बारसं हे नदीच्या किनाऱ्यावर आपल्या छोट्याशा बाळाचं रुईचं करणार आहे.
माऊ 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 तुझी लाडकी माऊ.
लक्ष प्रेक्षकांना माहिती आहे, ह्या आमच्या वहिनी आहेत हे माहिती आहे प्रेक्षकांना.
घे घे दादाचं घे, तिथं तिथं पुढं.
मी सगळं सांगतो, बसा देवा, सगळं सांगतो व्यवस्थित, तुम्ही शांत बसा. काचायत बरे बाळ, काचायत बरे. ये बाळ इकडे ये. धर आता, अंतराळ धर, अंतराळ धर. हा? खरंच आहे की? आता काय करा, सगळं ती पडी ठेवा मामा, पडी घे. पडी ठेवून तिथे.
वरले मारा.
हा, वा, मारा. हे बाजूला हे करा, पैसे घ्या पुढे.
आणि एक पट्टी आणला नाही ना हातराला.
जरा बसा मामा, तुम्ही मनानं कुणी काही करायचं नाही, फक्त आम्ही सांगतो व्यवस्थित तुम्ही बघा.
हा नाही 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 आवरत. हा
आता काय करा, झुटिंगचं दोन उदबत्ती, एक नारळ, दोन चपाती, पोळा भात, अंडी आणलेला आहे. ते पाण्यात तांब्या घ्या, नारळ फोडून नैवेद्य दाखवून तिथं हाय तसं ठेवायचं आणि यायचं नमस्कार करून.
हा
येताना हात पडून या, पाणी बंद.
आणि तिकडे जायचं तसंच हात पाय धुवायचा आणि इकडे यायचं खाली जाऊन.
हा
राही राहू
नाही, माऊ माऊ तुझी माऊ माऊ हाय का?
म्वा.
हाय हाय.
ऊन लागायला लागलं तुला ह्या साईडनं.
गलगला अंतराळी बांधा लोंबकळत.
या निर्मित आहे बांधायचं.
हा निर्माण ढाला बांधा, लोंबकळत बांधा पाहिजे. तिथं बर बांधलं चालतंय, काय अडचण नाही.
त्या बा हे हे याला बाजू येऊ ते पाईप
हे बघा, हे ह्याला बांधा बघा.
त्यानेच सांगितलंय, त्यानेच सांगितलं.
पहिला चा- गोल असं चारी बाजूने बांधा.
सांगून आहेत रे काचायत म्हणून सांगायला
हे
हात उभं लावायचं नाही आताच, कोणीही काय करायचं बसायचं, फक्त मी काय सांगाल तेवढंच ऐकायचं.
सुप्रिया खाली वाग की जरा.
अगं थांब की वहिनी
हा अगं
विचारायच्या माझ्या
दोऱ्या गुंडी आणला का नाही?
माझ्या
अरे दोरा आणशीला का नाही बांधायला?
घरी फुलं आणलेत मामी, हे सगळे लावायचे
हे इथलं काय सगळं घरी कुठं घरी गेलं
आणि घरी
हे इथं अंतरायचं.
जरा जरा
या भोवती वर
पाच लागतात काय पोरी?
होय
हे बघा, हो त्याला बांधा म्हणजे ह्या सोडा. हा हा त्याला त्याला सवाशणी बाई आहे ती पाहुणे या, चला ते लागत नाही, चला तिथं काय घ्यायचं नाही, ते काय लावायचं नाही, चला
चल की मग किती झाले?
जा जा
चल की
अगं सोबत जायचं पूस.
बघून यायचं, झालं तर झालं, नऊ नाही तर राहिले.
ए तिकडे जा खालत खालत. हा खालत
बरं आहे की तुम्हालाच बघत होतो इतक्या.
हा मी पण म्हणले आणि आल्या कशा नाहीत अजून.
मामा
हाय हाय, मामांच्या खिशात आहे.
पाच नाही तर नऊ.
सोनाली, वर वर तिकडे तोंड करून पोच, इकडे तोंड करायचं.
हे असं बरोबर आहे नदीला असं आहे रे, बरोबर नदीला काय असं जाते वे, असं बरोबर आहे नदीला.
बस बस, एकडे लावा, एकडे लावा, एकडे लावा, ते त्याला पाण्याला लाव जा. आरती ताडगे, आरती ताडगे संग.
संघ
ए फोटो बिटो मार, कुठे गेली ती पोरगी?
कुठे गेली ती पोरगी? कुठे कुठे मार.
हो, इकडे या तुम्ही. मला कुठे आहेत? या इकडे, या इकडे, इकडे, इकडे हात धरा. हो, हात धरा.
कार्यक्रम झाल्यावर येतोय तुमचा फोटोवाला.
हा, ओवळा ओवळा लवकर इथं मारा पुढं.
हा.
आता झालं बघ बरोबर. सावकाश सावकाश. हा, तिकडे जावा, तिकडे पाळण्याला जावा. हळदी कुंकू लावा तिथं.
चंदूरची मानकरी आहेत किती आंबे त्यांचा आहे मान.
लावा हळदी, हळदी कुंकू लावा. या इकडे इकडे. हे सगळे पाय पुसायचं आहे, पाय पुसायचं आहे. इकडे या. तुम्ही तूच लावा नको. पाय लावा इथं. इथं लावा. इथं खड्याला लावा जरा. हा, खड्याला हळदी कुंकू लाव. हा, तिकडं प- प- खड्याला लावा. खाली पाणी एवढं नाही, साधारण लावा. इथं लावा. हळदी कुंकू. हा, इथं लावा अंगठ्याला. हा, वर घ्यायचं नाही. दोन हात लावा, दोन हात लावा. आणि एकदा पाहिजे, आणि एकदा. तुम्ही नको. ए, लगीन झाले ना?
मलाच काहीच दिसत नाही.
तिकडे कॅमेरा.
या मामा, इकडे या.
नाच की.
चांग भलं, चांग भलं,
चांग भलं.
ते व्यवस्थित. त्यांना धर वाटलं.
हा, इकडे घ्या, इकडे कापडा पण कापडा तरच्या भाऊजी मोहर घ्या की पाण्याला आतल्या पाण्या.
जय बाबा. हा, खाली बघा. ए बारवाड्या धर की.
इधर हाते.
आता आपण नेमकं काय करणार आहे?
तिथं ही पाळणा आता हे मूल घालायचं त्यात पाळणा सजवायचा.
हा. हा.
तिथे आंबी मानकरी आहेत.
हा.
चंद्र नांड्या त्यांना त्यात बाळ घालून पाण्यात सोडायचं.
पाण्यात सोडायचं बाळ घालून?
होय, तिने नेत्यात ते त्यांचं हे असते ते.
होय का?
असंच महत्वाचे पाण्याचं ह्या पाळणा मनानं मागे होती जाऊन त्यात असं बी असते एकदा.
बर, हे नेमकं कशासाठी करायचं असते?
काय तरी नमाज बोललेला.
महादेवाला घ्या, अंबाबाला घ्या, बिरोबाला घ्या, बिरोबाचं नाव घ्या, बिरोबाचं नाव घ्या. हा, तुमच्या घरातले देवकुळस्वामी नाव घ्या. हा.
सगळे सांगू नका, एक जण कोणतं
हा, दोघं हात लावा की, दोघी हात लावा.
हात लाव की. घाला.
सात्या न्या, खेळायला न्या, तो म्हणा. आणि पोरग्याचं नाव, पोरगी नाव का ठेवून राहायचा? हा, मग पहिला देवाचं नाव घ्यायचं, मग ईश्वराचं नाव घ्यायचं. हा.
पहिला देवाचं
सात्या नाव घ्या.
एक जरा सांग.
सात्या खेळायला न्या, कुरूर म्हणा कानात.
हा, जखमाईला न्यायला. हा, तू नाव ठेवा, नाव ठेवा. ईश्वरी.
अरे जोरात.
हा हा जखमाईला न्यायला खेळायला करू म्हणा.
ए ए, काय काय ए पुरी सर. आता
हो, असू दे की, घ्या घ्या. जखमाईला जखमाईला खेळायला
आता आज ते उठून लागा.
ईश्वरी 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 ईश्वरी.
ए ईश्वरी नाव द्या.
हा
ईश्वरीला घ्या.
हा हा ए पाळणा म्हणा मावशी, म्हणा म्हणा.
हे झालं नाही बाबा ते डोळ्यात
तिसऱ्या माशी तिराची पुस, वहिनी तुमा चढवाळ कस, वहिनी तुमा चढवाळ कस. श्याम सुंदर सांगते धीरा, श्याम सुंदर सांगते धीरा.
झोपली आता,
लाल बागेत खंडावा हिरा.
झोपली आता. मला काय म्हणायचं आहे? उघडली उघडली आहे.
बाळू मामाच्या नावानं.